बघा, एका व्यवसायात अनिलने एका वर्षासाठी 6000 रुपये गुंतवले. वर्षाच्या शेवटी नफ्याचं प्रमाण 3:4 होण्यासाठी विक्रमला किती रुपये गुंतवावे लागतील असा प्रश्न. व्यवसायातील भागीदार दोघ जण, त्यांची नावं अनिल आणि हा विक्रम. ओके, अनिलनं गुंतवलेली रक्कम 6000 आणि गणित काय म्हणते की जर वर्षाच्या शेवटी नफ्याचं प्रमाण 3:4 अशा पद्धतीची ही मांडणी करा, हे नफ्याचं प्रमाण अर्थात 3 हे गुणोत्तर, 3 हे गुणोत्तर आहे अनिलचं आणि 4 हे गुणोत्तर आहे या विक्रमचं. या विक्रमनं किती रक्कम गुंतवावी, भांडवलाची रक्कम या विक्रमनं किती गुंतवावी म्हणजे वर्षाच्या शेवटी नफ्याचं प्रमाण 3:4 होईल. हे नफ्याचं प्रमाण 3:4, समोर 3 हे गुणोत्तर अनिलचं म्हणून अनिलची भांडवलाची रक्कम समोर, इथं हे 4 गुणोत्तर विक्रमचं, विक्रमचं भांडवल किती काढायचं. ओके, आता याचा त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार. ओके, जसं की 4चा 6000 सोबत आणि या 3चा प्रश्नासोबत. लेकरांनो 3 दोन्ही 6 हे 3 0 2 वर. आता 4 गुणिला 2000 अर्थात 8000 रुपये हे या प्रश्नाचं उत्तर. विक्रमने 8000 रुपये गुंतवावे म्हणजे वर्षाच्या शेवटी नफ्याचं प्रमाण 3:4 होईल. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे.